तर दुपारचे 4 नाही वाजलेले आहेत, रात्रीचे, I mean पहाटचे 4 वाजलेले आहेत आणि आम्ही झोपत नाही. ॲक्च्युली काय करतोय बघा, फक्त बघा.
आमचा रात्र म्हणजे दिवस असतो, दिवस म्हणजे रात्र असते.
हो, म्हणजे ज्या गोष्टी 4 वाजता दुपारी आम्ही केल्या पाहिजे त्या आत्ता आम्ही करतो पहाटे. ओ.
कारण की जशी किंजू जलमली ना तसं आमचं हेच रुटीन आहे.
मस्त आहे. हो, ती झोपतच नाही. तर आत्ता आम्ही खातोय मस्तपैकी बटर चहा बिस्किट, कारण की किंजू झोपतच नाहीये. आम्ही पण दमलो, आमचं सगळं काम झालंय, मगाशी ऑर्डर कंप्लीट झाले, तर मग म्हटलं झोपावं, पण आता किंजू झोपतच नाहीये आणि तिला भूक लागली आणि घरात काही जेवण नाहीये. तर काय मम्मी बोलली, चल चहा बनवते, बटर खाऊया मस्तपैकी. <laughs> तर मग अशी असते.
कारण की आम्ही रात्रीचं जेवत नाही ना.
हो, तर अशी असते आमची रात्र गाईज.
लागते आम्हाला.
ऑर्डर कंप्लीट करत करत टाइम लागतो आणि नंतर ही झोपू देत नाही आणि ऑर्डर नसली तरी ती झोपत नाही.
ती झोपतच नाही.
आणि ती रोज रोज अशीच असते.
ऑर्डर असो किंवा नसो, ती झोपतच नाही.
4च्या नंतर आता बघा थोडा वेळ फक्त.
4च वाजले.
5 वाजले की बघा ही मॅडम झोपेल. असं आहे त्या मॅडमचं रुटीन. काय ग किंजू?
नंतर मग आम्हाला कसं झोप लागत नाही, मग उजडायला लागल्यावर झोप लागते.
तर आता आम्ही मस्तपैकी जरा खाणार आहे चहा बटर आणि बघू, मी तुम्हाला सांगेल किंजू कधी झोपते ते.
काय दात काढते?
मस्तपैकी बिस्किट, बटर, चाय.
नाही खात तू?
हा.
हे नाही खात?
बघा, एवढा चाय बनवायला लावलाय मम्मीला आणि ती आता खात नाहीये.
भुकी लागली, भुकी लागली तिला. खरं या टायमाला ना हे लागतं, डाळिंब आणि सफरचंद लागतं.
हो, पण ते नाही आहे.
4 वाजता ती डाळिंब किंवा सफरचंद खाते म्हणून झोपते. आज माझ्या लक्षातच नाही आणायचं.
हो, आणि ना ते जे मागे तुम्ही बघताय ना, वॉल एवढी हे झालेली आहे, ते किंजूचेच कांड आहे.
जाऊन पण नाही.
<laughs> तर असं झालेलं आहे गाईज.
आणि आमची किंजू ना हिंदीच बोलते.
हो, तिला हिंदी बोलायला आवडतं. हिंदू हिंदू बोली, <laughs> सॉरी किंजू, <laughs> हिंदी बोल, हिंदी.
भुकी लागली, परत काय बोलते ना?
थांबा थांबा, मी किंजूला काही काही गोष्टी शिकवल्यात, ती तुम्हाला करून दाखवेल. किंजू, तुझं नोज कुठे आहे? Eyes, ears, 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 very good. Mouth, teeth, very good. आणि तिला अजून गोष्टी येतात खूप काही. 2 वर्षाचीच आहे, पण तिला आत्तापासूनच मी शिकवायला सुरुवात केलेली आहे आणि ती खूप हुशार आहे ना मम्मी?
हुशार आहे आमची किंजू. एकदा एक तिला काय सांगितलं ना, बरोबर तिच्या लक्षात राहतं.
हो.
2 वर्षाची मुलगी कधी एवढी हुशार असेल ना मुलगी.
आणि मी ठरवले किंजूचं पण एक इंस्टाग्राम पेज ओपन करणार आहे आम्ही, तर त्याचा पहिला व्हिडिओ आम्ही उद्या शूट करणार, रील. म्हणजे त्याची आयडिया मी तुम्हाला सांगते आता. किंजूला ना आईस्क्रीम खूप आवडतं, आणि सोशल मीडियावरती ना हे एक रील आहे आणि व्हिडिओ खूप फेमस आहे. ते पोरांना समोर त्यांची आवडती गोष्ट ठेवतात आणि त्यांना बोलतात, 2 मिनटं थांब, मी लगेच येते, मी येऊसर खाऊ नको. तर मग ती रील आम्ही तिच्यासोबत उद्या शूट करणार आहेत, आईस्क्रीम आणून तिचं फेवरेट. तर उद्या आम्ही किंजूचा पेशन्स टेस्ट करणार आहोत ना, म्हणजे ती किती वाट बघू शकते आणि ती किती ऐकते आमचं, ते आम्ही बघणार आहे.
हा, चालते.
तर तुम्ही बघू शकता, तिचं ऐकत नाही ती आमचं बिलकुल, वरडते खूप.
तिथं ते नाश केलं बघ, असं ना.
हे बघा.
आताच मी झाडू मारलाय. आणि तिला मी चिवडा दिला, सगळ्या घरात चिवडा पसरलेला.
एक बटर तिने नाश केला. तर मी आता मस्तपैकी माझा फेवरेट सिरियल बघत मी खाणार आहे आणि नंतर आम्ही झोपून जाणार आहे. तर उद्याची रील आम्ही कशी शूट करतो,
एक ही तिचा हिंदी बोलण्याचा पण व्हिडिओ.
हा, ते पण आम्ही कॅप्चर करते मी.
हिंदी बोलते.
हो.
खाना खाया अशी बोलते.
तर उद्या मग मी दोन रील शूट करेल अशा.
मम्मी गया. मी कधी बाहेर गेली ना भाजीला, अशी मम्मी गया.
हां, तर उद्या अशा दोन रील मी शूट करेल आणि तुम्हाला पण BTS दाखवेल मागच्या सगळ्या गोष्टी ती कशी करते. तर मग चला, भेटूया उद्या. उद्या म्हणजे मॉर्निंगला.
लय गया.
बघा, नाटक करते.
माझा वाकडं दाखवते.
वाकडं दाखवते मम्मीला. Such a cutie.
आता वाजलेत रात्रीच्या 12 आणि आमचा आता दिवस सुरू झालेला आहे. आणि आता गुडूनी बनवले काय? फ्रँकी.
मम्मीसाठी फ्रँकी आणि किंजूसाठी खास करून.
खाली बघ, थांबा.
तर दाखव सगळ्यांना.
आणि गुड्डूनी बघा, मस्त अशी फ्रँकी बनवलेली आहे.
हो.
तर चला.
आणि फ्रँकी स्पेशल आहे.
आता
माझ्याकडे कॅमेरा कर मम्मी.
हा.
स्पेशल आहे, कारण की ही फ्रँकी आम्ही जे जे म्हणजे जे जे जेवण उरलेलं त्याच्यावरनी बनवलेली आहे. बटाट्याची भाजी उरली होती, चपात्या उरल्या होत्या, तर चिप्स पण घरात होते, तर मी ही चिप्स पण आणलेत आणि फ्रँकी पण बनवले मस्तपैकी आणि हा टोमॅटो सॉस आपला.
हो. हो.
तर आता मम्मी ट्राय करेल आणि मी
ट्राय कर. उरलं ना जेवण, आम्ही असं काय काय डिश बनवून खातो नवीन नवीन.
हो, कधी वाया नाही घालवायचं food.
वाया नाही घालवत. ही लाल बटाट्याची भाजी सकाळी बनवलेली, ती पण होती आणि चपात्या पण होत्या.
हो.
मग असं मस्तपैकी फ्रँकी केलेली आहे. बघूया आपण टेस्ट करून कशी आहे.
हा, आणि किंजूला पण द्या, माझ्या बेबीला.
गरम आहे ना.
आणि मला पण एक बनवायची आहे माझ्यासाठी.
हो, पहिलं माझ्या बाळाला देते हा.
हा, दे. गरम पण आहे.
हा, धर.
आणि हे अमूल बटरमध्ये शिजवले, नो अमूल बटर नाही, सॉरी, अमूल घीमध्ये बनवली आहे मी आज. फ्राय केली आहे त्याला.
हो. आणि घी खाणं म्हणजे साजूक तूप, तूप खाणं आपल्या आरोग्यासाठी अगदी उत्तम असतं.
हो.
रोजच्या आहारामध्ये आपण खायचंच असतं.
अहो, पॅसिफायर फेकून दिलं बघा तिने कसं. खा, तुझं रिॲक्शन पाहिजे मला. कसं आहे मम्मी?
एक नंबर.
एक नंबर आहे ना?
एक नंबर. किंजूचं रिॲक्शन बघा. कसं आहे का किंजू? एक नंबर. कसं? एक नंबर.
तर
तिला थोडं तिखट लागला असेल, कारण की बटाटा तिखट आहे ना.
हा, थोडासा.
लाल म्हणजे तिखट चटणीतला केलेला आहे.
आणि माझी प्लेटिंग कशी वाटली मम्मी तुला?
आणि या अशा भाजीची आपण रेसिपी टाकलेलीच नाही.
टाकूया आपण एकदा.
टाकूया आपण recipe. हा, <laughs>
मस्त आहे. आणि मम्मी, प्लेटिंग कशी वाटली?
प्लेटिंग तर एक नंबर.
Master chef style.
आणि पप्पा काय बोलत होते मला माहित आहे का, अशी सिरीज चालू करा तुम्ही, नाश्त्याला काय काय बनवायचं ते.
बनवायचं ओके, तर उद्यापासून आम्ही करतो सिरीज स्टार्ट.
कारण की कामानिमित्ताने जे लोक परदेशात असतात त्यांना हाताने जेवण बनवायला लागतं, मग त्यांच्यासाठी असे व्हिडिओ उपयोगी येतात ना बघण्यासाठी.
हो.
आणि जे हॉस्टेल असतात शिकणारे, तिथे म्हणजे त्यांना हाताने जेवण बनवायला लागतं ना, त्यासाठी अशी सिरीज चालू करूया आपण नाश्त्याची, झटपट बनणारा नाश्ता.
ओके, तर गॅस चालू आहे, मी जाते माझी फ्रँकी बनवते. आणि कशी वाटलं मम्मी, एकदम मजा आली खाऊन?
एक नंबर. आता दोघींमध्ये चालू. ए, बास झालं, बास झालं, चला. अगं बास आहे, पोरगी रडते या. ए, बास झालं. बघ किती किती रडायला लागली. बस, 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 बस. घाबरते का पोरगी? बस, नाही, नाही, बस, बस, बघ, घाबरलं पिल्लू. चला. बस झालं गं. अगं मज्जा करतात, खेळतात दोघी, खोटं खोटं करतात. नाही नाही नाही. तुला वाटतं दोघी भांडतातच. नाही, खोटं खोटं भांडतात, तुला फसवतात. बरं, नाही, नाही, नाही. चला चला आता. नाही बाबा. काय बोलते शॉडी? कसं बोलायचं शॉडी?
कोणी मारलं?
शॉडी बोल.
कोणी मारलं? हिने मारलं ना?
हा.
येडी आहे ना ती, डोक्याचा भेजा नाही ना तिला.
तिला असं वाटत होतं तिच्या सोनू दीदीला मारते. तिची सोनू दीदी आहे ना.
सोनू दीदी, सोनू दीदी.
सोनू कसं बोलायचं ग?
किती वाजले जरा सांग.
ए पिलो, सॉरी कसं बोलायचं बोल. सॉरी सॉरी कसं कसं?
सॉरी कशी बोलते तू?
कसे बोलते सॉरी तू? बोल ना.
ए, किती वाजले सांग. बोल चोली.
असं असं बघ, असं कान पकडून कसं बोलते तू? बोलून दाखव.
कर.
अरे वा.
चिंगरू, माझी चिंगरू.
गुड चिंगू आमची लय हुशार आहे, लगेच शिकते.
ए, किती वाजले बोला.
ए, तिला सांग किती वाजलेत.
त्या वाजलेले आहेत 1 वाजून 55 मिनिट.
म्हणजे 2 वाजत आले ना?
2 वाजता 5 मिनिटं पुढे ठेव.
हा, 5 मिनिटं पुढेच ठेव. बोल. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ए ए मम्मी, मम्मी.